नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. हा साप्ताहिक अंदाज आहे पुढील सात दिवसाचा. महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या पावसाचं वातावरण असून अनेक विभागात जोरदार ते अतिजोरदार मुसळधार पाऊस पडतो आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापर्यंत, मराठवाड्यापर्यंत याचा प्रभाव आहे. मुंबईमध्ये रायगड, रत्नागिरी आणि पालघर, नवी मुंबई या परिसरात पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरच्याही काही भागात पावसाळी वातावरण आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण आहे. त्याचबरोबर आपण बघतो की वाशिम, हिंगोलीमध्ये पावसास अनुकूल काही वातावरण काही भागामध्ये आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता मान्सून पुढे सरकण्यास अतिशय अनुकूल वातावरण तयार झालं आहे आणि जवळपास मुंबईपर्यंत मान्सून आज उद्याच पोहोचण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाऊस जवळपास पाच तारखेपासूनच जोर पकडून आहे आणि सातत्याने त्या ठिकाणी पाऊस होत असल्यामुळे सुरुवातीलाच पेरण्या खोळंबल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना पेरण्यायोग्य पाऊस झालाय त्या पेरणी करण्याच्या तयारीत असताना देखील पाऊस सातत्याने होत असल्यामुळे काही विभागात पेरण्या खोळंबल्या आहेत, तर काही विभागात पेरणीयोग्य पाऊस अद्याप झालेला नाही. आज महाराष्ट्राच्या खास करून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव या विभागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून काही विभागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव बीड आणि अहमदनगरच्याही दक्षिणी भागात राहण्याची शक्यता आहे. मान्सून पुढे सरकतोय, मान्सूनला अनुकूल वातावरण तयार होतंय, त्यामुळे हे वातावरण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असाही पावसाचा प्रभाव निर्माण करेल. एक कमी दाबाचं क्षेत्र गोव्याच्या दरम्यान तयार होत असून याचा महाराष्ट्रावर मोठा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता कायम आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार असून काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हे वातावरण जवळपास अकरा तारखेला देखील संपूर्ण कोकणावर प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. बारा तारखेलाही हे वातावरण कायम राहणार आहे. त्यामुळे हे वातावरण अरबी समुद्राऐवजी महाराष्ट्राच्या भूभागावर सरकत असल्यामुळे मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र यामध्ये खास करून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बरोबरच कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या काळात पुण्यातही काही ठिकाणी खूप पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातही काही विभागात पाऊस होण्याची शक्यता आहे. या पावसाचा प्रभाव नाशिकपर्यंत पडण्याची शक्यता बारा तारखेला आहे. तेरा तारखेला मात्र कोकणात आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस राहील, परंतु जे तीव्र पावसाचा प्रभाव आहे, मुसळधार पावसाचा प्रभाव आहे, तो कमी होईल. चौदा तारखेला देखील महाराष्ट्रातील पाऊस केवळ दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागातच राहण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेपासून वातावरणात बदल होईल. पूर्व भारताकडून मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण तयार होईल आणि पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरातून किंवा अरबी समुद्रातून पावसास अनुकूल वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल. तेरा, चौदा, पंधरा, सोळा तारखेपर्यंत जवळपास पावसाचा जोर कमी असेल महाराष्ट्रामध्ये. नंतर पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. विदर्भात पाऊस झालेला नाही, तो सोळा तारखेनंतर होण्याची शक्यता आहे. स्कायमेटचा अंदाज देखील आपण बघतो. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या पश्चिमी भागात आज नऊ तारखेला मोठं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. कमी दाबाचा मोठा प्रभाव या विभागात पडणार आहे, त्यामुळे काही विभागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. हे वातावरण दहा तारखेलाही कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या पश्चिमी भाग आणि अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत प्रभावी राहणार आहे. या वातावरणाचा जोर अकरा तारखेला देखील राहणार आहे. म्हणजे आता कोकणात जसा पाऊस सुरू होईल तसा तो लगातार राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा, मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा याचा प्रभाव राहील. म्हणजे एकूणच मान्सून पुढे सरकण्यास चांगलं वातावरण आहे. आपण बारा तारखेलाही बघतो दक्षिण कोकणात पावसाळी प्रभाव राहील, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाळी प्रभाव राहील, परंतु बारा तारखेनंतर पावसाचं प्रमाण कमजोर होणार आहे. आपण बघतो तेरा तारखेला महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होईल, कोकणात मात्र सरी होत राहतील. आता कोकणात सातत्याने पावसाची शक्यता राहील. चौदा तारखेपर्यंतचा अंदाज आपण बघतो. महाराष्ट्रात मात्र एक उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की पेरणीयोग्य पाऊस कधी होणार आहे? तर आपला अंदाजे सोळा तारखेनंतर एकदा पावसाला सुरुवात झाली की सातत्य पावसामध्ये राहणार आहे आणि हा पाऊस मान्सूनचा असणार आहे. त्यामुळे सातत्याने हलक्या स्वरूपाच्या पावसाची सरी सुरू होतील, मान्सून सरी, आणि यावरच शेतकऱ्यांची पेरणी होणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची पेरणी वीस तारखेपासून तर तीस जूनपर्यंत बऱ्यापैकी उरकण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवसामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, अहमदनगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा आणि संपूर्ण कोकण, मुंबई, पालघरपर्यंत मोठं पावसाळी वातावरण हे तीन दिवस राहणार आहे. पुढील पाच दिवसात यामध्ये वाढ होण्याची शक्यता. आपण एकूणच बघतो की महाराष्ट्रामध्ये जो पावसाळी प्रभाव आहे तो मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असा वाढण्याची शक्यता आहे. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. याचा प्रभाव कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर या भागात होण्याची शक्यता आहे. आपण बघतो रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये याचा प्रभाव जाणवतोय. मुंबईलाही याचा प्रभाव आज दिवसभरात जाणवण्याची शक्यता आहे पालघरपर्यंत. त्यामुळे आज महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण, वादळी पावसाळी वातावरण राहणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र असं राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की अतिशय जोरदार असं प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये आजही अपेक्षित आहे. दुपारनंतर हा पावसाचा जोर सुरू होणार आहे. यामध्ये अगदी नाशिक, धुळे, नंदुरबारपर्यंत याचा प्रभाव जाणार आहे. त्याचबरोबर अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, सोलापूर या सर्व विभागात पावसाचा जोर राहणार आहे. आपण जर धावता उपग्रही छायाचित्र बघितलं तर हे वातावरण रात्री देखील राहणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राचा रात्री प्रभाव आहे. थोडं हे वातावरण आता आपल्याला तेलंगणा आणि कर्नाटककडे सरकण्याची शक्यता वाटते आहे, परंतु तरी देखील मराठवाड्यावर याचा परिणाम उद्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण मराठवाड्यात मुसळधार पाऊस उद्या होण्याचा अंदाज आहे, कारण ही सिस्टम महाराष्ट्रावर सरकण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव आपल्याला तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या दिशेने सरकताना दिसतोय. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण अकरा तारखेनंतर कमी होईल. आपण बघतो मराठवाडा आणि विदर्भामध्ये या वातावरणाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. बारा तारखेला आपण बघतो की दुपारनंतर पावसाळी वातावरण हलक्या स्वरूपात महाराष्ट्रात चालू राहणार आहे. हे या वादळी प्रभाव निघून गेल्यानंतर देखील मान्सूनचा प्रभाव महाराष्ट्रात राहणार आहे आणि मान्सूनच्या सरी कोकणात सुरू होणार आहेत, महाराष्ट्रात सुरू होणार आहेत.